समाजाचा आरसा, जनतेचा बुलंद आवाज, स्पष्ट, बेधडक, ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असणाऱ्या आवाज 24 न्यूज चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस पक्षाचे नेते जितेश भैया कदम.
आज मिरज आणि मिरजच्या परिसरामध्ये गेल्या एक वर्षापासून सेवा देत असलेले आवाज 24 या चॅनलचा पहिला वर्धापन दिन. त्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा देतो. गेल्या एका वर्षामध्ये या चॅनलनी या परिसरामधले सर्वसामान्यांचे विषय हे लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये फार मोठी मदत केलेली आहे. काही विषय जे बाहेर निघत नव्हते किंवा ज्या विषयाला कोण वाचा फोडत नव्हतं, अशा विषयापर्यंत पोहोचण्याचं काम आता आवाज 24/7च्या माध्यमातून व्हायला लागलेलं आहे. आणि माझं ह्या चॅनलला ह्या शुभेच्छा राहतील की येणाऱ्या वर्षांमध्ये हे चॅनल असंच वाढत जावं आणि ह्या चॅनलला येणाऱ्या काळामध्ये चांगलं यश मिळो. धन्यवाद.